हळू चढा.
सावकाश, सावकाश.
हात लावा.
एक आतमध्ये पकडा.
बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय असो.
डॉक्टर राहुल.
या, तुम्ही या पुढे. ते तुम्ही एक प्रज्वलित करा, या. एक तुम्ही करा नाही. सर, या तुम्ही एक.
आणि एक दुसऱ्याला प्रेरणा देणारा असा हा आनंदमय 75वा वाढदिवस, ज्याला आपण अमृत महोत्सव असं म्हणतो, तो अमृत महोत्सव माननीय उपासक अरविंद निकाळजे यांचा हा अमृत महोत्सव 75वा त्यांना अभिष्ट चिंतन सोहळा म्हणून आपल्या विश्वविख्यात सर्वोदय महाबुद्ध विहारामध्ये टिळकनगर, चेंबूर, मुंबई येथे हा सोहळा पार पाडला जात आहे. याचं मोठं आगळं वेगळं असं महत्त्व आहे. आणि धम्माच्या छत्रछायेखाली धम्माचं स्मरण करून परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे जे काही आपण आज बघतोय, या अवस्थेमध्ये, चांगल्या उच्चतम अवस्थेमध्ये आपण आज वावरत आहोत, हे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं ते फार मोठं योगदान आहे. आणि त्यांनीच दिलेला आपल्याला धम्म, हा धम्म आपल्याला निरंतर दिशा देणार आहे. मानवी जीवनाला जगत असताना काही हेतू असतात, काही दिशा असतात, काही संकल्प असतात. आणि चांगली दिशा कुठली? आपल्या कुटुंबाला चांगलं बनवावं, चांगलं घडवावं, हे सर्वसामान्य झालं, हे फार लहान गोष्ट आहे. परंतु आपल्या जीवनाला चांगलं घडवून ते मानवतेसाठी, समाजासाठी, देशासाठी, लोकांसाठी प्रेरणादायक माझं जीवन बनव, माझं जीवन एका योग्य दिशेने पार पडत राहो. आणि ती योग्य दिशा म्हणजे ज्या दिशेने बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेलेत, ज्या मार्गाने ते चाललेत आणि त्यांनी भरगच्च अवर्णनीय महान असं यश मिळवलंय, तो मार्ग आहे धम्माचा. आणि म्हणून ते स्वतः त्या मार्गाने चालत होते, आपलं जीवन त्या मार्गाने बाबासाहेबांनी जगलं आणि तोच मार्ग बाबासाहेबांनी फार चिंतन मनन करून, निव्वळ भावनेच्या भरात नाही, तर प्रचंड चिंतन मनन करून, फार अभ्यास करून तो धम्म आपणास बाबासाहेबांनी दिला. म्हणजे दिशा दिली की तुम्हाला जगायचं आहे तर या मार्गाने तुम्ही जगा, यशस्वी बना, माझ्यासारखं मोठं बना. हा उपदेश बाबासाहेबांनी आपल्या जीवनातूनही दिला, कार्यातूनही दिला आणि ती शक्ती आपणास लाभली. आणि त्यामुळे बाबासाहेबांनी दोन मिशन्स आपल्याला दिले. एक आहे समाजकार्याचं राजकीय मिशन, तेही बाबासाहेबांनी आपल्याला दिलं. आणि दुसरं आहे धम्म मिशन, म्हणजे बौद्ध धम्म देऊन त्याला सांभाळण्याची जबाबदारी, वाढवण्याची जबाबदारी, पुढे नेण्याची जबाबदारी आणि घरोघरी ते लोन पोहोचवण्याची जबाबदारी आपल्यावर दिली आणि ते आपण पार पाडत आहोत. हे जे महाबुद्ध विहार आहे हे बाबासाहेबांच्या मिशनचं कार्य आहे, त्यांचे ते स्वप्नपूर्ती आहे. आणि जिथे जिथे आज आपले बुद्ध विहार बनत आहेत ते बाबासाहेबांच्याच मिशनचं कार्य आहे जे त्यांनी आपणास दिलं. आणि आज अरविंद निकाळजे हे खरोखर मोठ्या समर्पित भावनेने त्यांनी रिटायर झाल्यानंतर ठरवलं की मला तर चांगलं जीवन जगायचं आहे, अधिकारी म्हणून मी चांगलं जगलोच, परंतु बाबासाहेबांप्रती आपलं काही कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य त्यांनी ओळखून की नाही धम्मासोबत आपण जुळावं असा संकल्प करून ते आज या सर्वोदय महाबुद्ध विहारामध्ये भिक्खू संघा युनायटेड बुद्धिस्ट मिशनचे जनरल सेक्रेटरी म्हणून कार्यरत आहेत. या ठिकाणी अनुराधा रोकडे मॅडम बसले आहेत. या ठिकाणी संस्थेचे पदाधिकारी जे बसलेले आहेत, हे सर्व संजय कांबळे म्हणा, दाभोडे मॅडम म्हणा, निर्भवने आणि जी सर्व मंडळी या ठिकाणी बसलेली आहे, तर हे सर्व आम्ही एकजुटीने काम करत असतो आणि पुढे फार आणखी भव्य दिव्य आपल्याला कामं करायचे आहेत धार्मिक क्षेत्रामध्ये. अरविंद निकाळजे यांचा नेहमी साथ असतो, सोबत असतात. देशा विदेशात आमच्यासोबत आले. मोठ्या मोठ्या भव्य दिव्य अशा परिषदा त्यांनी आपल्या डोळ्याने बघितल्या, ज्या तुम्हाला बघायला कदाचित मिळणार नाही, अशा भव्य दिव्य परिषदा त्यांनी बघितल्यात आमच्यासोबत येऊन. चायनाला बघितल्यात, व्हिएतनामला बघितल्यात आणि आणखी त्याच्यातून प्रेरणा आपल्याला मिळते. इथे संस्थेचे सिद्धार्थ काकडे पण आहेत, काही नावाची लिस्ट इथे मला वाटते रोकडे पण आहेत, सचिन रोकडे, आणखी नाव सांगा, सर्व अशी मंडळी या ठिकाणी आहे. आणि आमचे पूज्य भिक्षुगण की ज्यांनी स्वतःला पूर्ण समर्पित करून की बाबासाहेबांच्या मिशनसोबत आपण जुळून या ज्योतीला आपण तेवत ठेवावं. ज्योत बाबासाहेबांनी लावली, पण ती जळत तेव्हा राहील की वारंवार तेल आपल्याला घालावं लागेल. वारंवार वारंवार तेल नाही घातलं जळेल जळेल आणि विझून जाईल. पण जर त्याला जिवंत ठेवायचं आहे तर तेल घाला, निरंतर घालत राहा तर ती जळतच राहील. आज बुद्धाच्या धम्माची ज्योत 2600 वर्षापासून जळत आहे. का म्हणून? उपासक उपासिकेंनी त्याच्यात तेल घालतात, समर्पित जिवंत करतात. भिक्षू संघ त्यामध्ये आहे आणि त्यांनी त्या ज्योतीला धरून ठेवलं आणि जगभर तिला नेलं जिकडे तिकडे भिक्खू संघाने. आणि म्हणून पाच पाच खंडामध्ये बुद्ध धम्म पोहोचलेला आहे. तर आज आपण सुरुवात करू धम्माचे स्मरण करून. प्रथम थोडी वंदना या ठिकाणी सगळ्यांसाठी घेऊ. आम्ही त्या ठिकाणी परमपूज्य बाबासाहेबांच्या मूर्तीला पुष्पहार घातलेला आहे. इथे फार मोठमोठी मंडळी आहे आपले, मला सगळ्यांचे नाव रवी रवी गरुड आहेत, सुरेश कटारे आहेत, सूरज कटारे आहेत, वानखेडे आहेत. तुम्ही लिस्ट दिली असती, लिस्ट नंतर आपण करू. तर मोठमोठी मंडळी आहे आणि अध्यक्ष म्हणून आज श्रीकांत तळवटकर हे या ठिकाणी आहेत. डॉक्टर आगलावे सर हे नागपूरवरून मला वाटतं या ठिकाणी आले आणि चन्ने सर या ठिकाणी आहेत. आमचे सर्व भिक्षू मंडळी आहेत, सर्व प्रतिष्ठित लोक आहात. तर मी सर्वांचं स्वागत करून आपण पंचशील घेऊया आणि आपल्या रितील कार्यक्रमाला सुरुवात करूया. मला वाटतं पंचशीलासाठी सगळ्यांनी जर आपण उभं राहिलात तरी फार उत्तम. उभं राहून हात जोडून आपण पंचशील घ्यावं, फार उत्तम. हात जोडून म्हणा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. तीन वेळा नमो तस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. बसून जा, आपल्या खुर्चीवर बसून जा. श्रीकांतजी तळवटकर हे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आहेत. ॲडव्होकेट धम्मकिरण चन्ने हे या ठिकाणी आहेत. त्यानंतर नामदार रामदासजी आठवले साहेब या ठिकाणी येत आहेत. ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने या ठिकाणी येत आहेत. जबी पवार आहेत, अर्जुन डांगडे आहेत, अविनाश महातेकर, सुरेश सावंत, जयंत गायकवाड अशी सर्व निमंत्रक मंडळी या ठिकाणी आहे, ती येण्याच्या मार्गावर आहेत. तसेच डॉक्टर प्रदीप आगलावे, सचिव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथ व चरित्र साधने प्रकाशन समिती, महाराष्ट्र शासन, हे या ठिकाणी अगत्याने उपस्थित झालेले आहेत. पॅन्थर सुरेश केदारे, केंद्रीय अध्यक्ष दलित पॅन्थर NLD, आंबेडकरी विचारवंत आणि सूत्रसंचालक अरुण केदारे अशी ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे आणि आणखी मंडळी येत आहे. आता मी अध्यक्षांकडे हे माईक देत आहे. श्रीकांत तळवटकरजी अध्यक्ष आहेत आणि आता सूत्रसंचालन करणार आहे.